तुमचं नाव काय?
दशरथ बळवंत डगे.
कुठून बोलतायत तुम्ही?
शिदोडवरून.
तुम्हाला काय काय त्रास होता?
हो, हा गुडघे दुखत होते या, परत मणक्याचा आजार होता 10-12 वर्षापासून.
किती? 10-12 वर्षापासून.
हा.
तुम्ही कोणतं औषध घेतलं?
हे संजीवनी.
संजीवनी ज्यूस पासून तुम्हाला कसं वाटलं?
लय आराम पडला आम्हाला.
आराम मिळाला?
100% पडला.
म्हणजे 100% तुम्हाला म्हणजे बरं वाटलं.
हा, बरं वाटलं.
तुम्हाला काय वाटतं या औषधाबद्दल?
हे औषध जसं काय हनुमानानंच औषध दिलं आम्हाला.
अच्छा, म्हणजे लोकांनी घ्यावं की काय वाटतं तुम्हाला?
घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जीवनामध्ये एकदम आनंदी झाले.
आनंदी झालो खरे.
अच्छा.
मावशी, तुमचं नाव काय?
कुसुमबाई दसरथ ढगे.
बरं, तुम्ही कुठून बोलता?
शिदोळवरून.
बरं, म्हणजे शिदोडवरून बोलता तुम्ही.
हां.
बरं, तुम्हाला पहिला त्रास काय होता?
गुडघे दुखायचे, सुजायचे लई हातपायी.
हां.
आता पार हातपायी सुचती नाही, काय नाही. आराम पडला मला 100%चा.
100% बरे झाले.
हां.
पण आता हे लोक औषध घेत नाही. काही लोक म्हणत्या गुण आलो घेऊ, गुण आलो पैसे देऊ. मग त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नाही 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 नाही, घ्याच हे औषध चांगले, संजीवनी औषध आहे, चांगलं औषध आहे.
100% आजार बरा.
100% आजार बरा होणार यांनी.
बरं, 100% आजार बरा होणार. पण आता तुम्ही पहिले शेतात कामाला जात नव्हते ना मावशी?
नाही ना, आता जायला लागले मी तुम्ही औषध दिल्यापासून.
म्हणजे आता तुम्ही स्वतः शेतात पण कामाला जायला लागले, म्हणजे तुम्हाला बरं वाटलं चांगलं.
हा हा, वर्ष झालं मी जात नव्हते.
आणि
एक वर्ष शेतात कामाला गेले नाही?
नाही.
मग आता?
आता जायला लागले.
का बरं?
मग आता तुम्ही औषध दिलं, मग जायला लागले, आराम झाला.
कोणतं औषध दिलं?
संजीवनी.
संजीवनी.
जबरदस्त रिझल्ट आला तुम्हाला.
हा.
धन्यवाद.
Richway Solutions, a journey towards happiness.